महमूद ऑन स्ट्राईक बल्लेबाज. बघूया, अहमद साठी अविनाश सरांचा पहिला चेंडू असेल आणि अहमद बघूया आव्हान किती रनांचा स्कोर देतोय. तर पहिला चेंडू अविनाश सरांचा अहमद साडीने अहमदनी ढकललाय लेगच्या ऑफच्या दिशेने. बघूया, दोन धावा चोरट्या आहेतच आणि दोन धाव्या त्यांनी मुकम्मल केलेत आणि पंच दोन धावा आणि या दोन धाव्यानंतर संघाची वाढती धावसंख्या पोहोचली आता चार रनांवर. दुसऱ्या षटकातील पहिला चेंडू पुन्हा एकदा अहमद. दुसरा चेंडू अविनाश सरांचा अहमद साठी. अहमद मोठ्या फटक्यासाठी आणि निर्धाव चेंडू होतोय. खूप सुंदर अशी गोलंदाजी पाहायला मिळते अविनाश सरांकडून. दुसऱ्या चेंडूतील तिसरा दुसऱ्या षटकातील तिसरा चेंडू अहमद साठी आणि खूप सुंदररित्या खेळून काढलेला, खोदून काढलेला फटका, एक धाव. तीन चेंडू नंतर संघाची वाढती धावसंख्या पोहोचली ती म्हणजे पाच रनांवर. चौथा चेंडू प्रगतीवर असेल आणि ऑन स्ट्राईक बल्लेबाज आहेत जिहाद. जिहाद सुद्धा मोठा खेळाडू आहे, मोठ्या मोठ्या सामन्यांमध्ये ते खेळतात. बघूया. सफवान वॅरियर्स, मला वाटतं विजयाच्या दिशेने जायचं असेल तर मोठे फटके खेळावे लागतील. पुन्हा एकदा चेंडू होतोय निर्धाव. चार चेंडूनंतर संघाची वाढती धावसंख्या पोहोचली ती म्हणजे फक्त आणि फक्त पाच, ती रावलेली धावसंख्या म्हणावी लागेल. निर्धाव चेंडू आहे. शेवटचे दोन चेंडू शिल्लक दुसऱ्या षटकातील. संघ मालक जियाद, चेहऱ्यावरचं टेन्शन दिसतंय. का फटके खेळले जात नाहीत, का रोखून ठेवले? पुन्हा एकदा एक धाव आणि या एक धावेनंतर संघाची वाढती धावसंख्या सहा. गेला दांडी, दांडी गोल. डीजे डीजे बॉल किती झाले? बॉल किती झाले? ओव्हर झालाय, ओव्हर झालाय या ठिकाणी. बारा चेंडू नंतर साकिब यांचा पहिला चेंडू, सामना केलाय जिहादने आणि तेवढा चांगला झेल. डीजे
इर्शाद भाई आला, इर्शाद भाई, इर्शाद.
इर्शाद नाहीतर षटकार मारायचा, तेवढाच बलाढ्य खेळाडू सुद्धा आहे तिकडे. आणि त्यांचे मित्र आझादभाई म्हैसकर सुद्धा मॅच बघतायत. बघा, षटकार सुद्धा आलाय. डीजे.